नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण रुपये 15,000 मिळवून देणाऱ्या व 1 ते 2 लाखापर्यंत 5% सवलतीच्या दराने व्याज उपलब्ध करून देणाऱ्या PM Vishwakarma योजनेबद्दल A to Z माहिती पाहणार आहोत. यामध्ये या योजनेचा उद्देश काय, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे लाभ आणि फायदे कोणकोणती, तसेच या योजनेचा अर्ज भरण्यासाठी पात्र कोण अर्थात कोण कोण या योजनेसाठी अप्लाय करू शकतो हे बघू. तसेच यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आणि शेवटी यासाठी योग्य रीतीने ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे लाईव्ह बघणार आहोत. अर्ज भरताना येणाऱ्या अडचणी व इतर आवश्यक बाबींचा समावेश देखील आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब नावावर क्लिक करा व सोबतचे बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून आमचे जे महत्त्वाच्या योजनांची जी माहिती आहे ती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या ठिकाणी PM Vishwakarma योजनेचा उद्देश काय आहे, म्हणजे ही योजना शासनाने का सुरू केली गेली, तर ते पाहणार आहोत. तर 13,000 कोटी रुपये मंजूर बजेट असणाऱ्या PM Vishwakarma योजनेला 2023 ते 2028 या 5 आर्थिक वर्षासाठी मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये हाताने व साधनांच्या सहाय्याने कामे करणाऱ्या हस्तकलाकार, जे की गुरुशिष्य परंपरेने किंवा पारंपरिक धंदा म्हणून कौशल्यपूर्ण जे कामे करतात, अशा कुटुंबाचे कौशल्य जोपासण्यासाठी त्यांना उत्साह व बळकटी व हिंमत मिळवून देण्यासाठी, तसेच त्यांचा जो दर्जा आहे तो सुधारण्यासाठी त्यांचे उत्पादने, त्यांच्या सेवा या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांचे आर्थिक आणि सामाजिक कल्याण करण्यासाठी ही योजना या ठिकाणी सुरू केली गेलेली आहे. हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. यानंतर या योजनेअंतर्गत मिळणारे लाभ आणि फायदे कोणकोणती हे आपण पाहू. मित्रांनो, या योजनेत पात्र झालेल्या व्यक्तींना त्यांचे कामानुसार कौशल्य वाढवण्यासाठी अनुभवी व्यक्तीमार्फत किंवा टीचरमार्फत ट्रेनिंग दिले जाईल. तर ते ट्रेनिंग 10 ते 15 दिवसाचे असणार आहे आणि ट्रेनिंग दरम्यान प्रत्येक लाभार्थ्यांना प्रवास भत्ता म्हणून रुपये 500 दररोज या ठिकाणी मिळणार आहे. ट्रेनिंग 2 ते 3 तासांचे असेल आणि एकूण 15 दिवस चालेल. तर मित्रांनो, ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांना ह्या ठिकाणी शासनाकडून एक शासकीय प्रशिक्षण प्रमाणपत्र दिले जाईल व स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी रुपये 15,000 हे साहित्य खरेदीसाठी मोफत दिले जाईल, म्हणजे याची परतफेड तुम्हाला करायची गरज नाही. त्यानंतर जर अर्जदारास व्यवसाय करण्यासाठी आर्थिक गरज भासत असेल तर अशावेळी या योजनेअंतर्गत सुरुवातीला तुम्हाला 1 लाख रुपये 5% व्याजदर सवलतीनुसार डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. याची परतफेड जर तुम्ही चांगल्या प्रकारे केली तर पुढच्या वेळेस तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 लाख रुपये ही 5% व्याजदर असलेल्या सवलतीने या ठिकाणी लोन स्वरूपी मिळणार आहे, जेणेकरून लाभार्थी हा सहज आपले जो व्यवसाय आहे तो या ठिकाणी वाढू शकेल आणि त्याच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या आर्थिक अडचणी त्यांना येणार नाही आणि तो चांगल्या प्रकारे ग्रोथ करेल. तर हे फायदे या योजनेअंतर्गत पात्र व्यक्तीस मिळणार आहेत. यामध्ये पात्र व्यक्ती कोण हे आपण पुढे पाहू. मित्रांनो, देशातील ग्रामीण व शहरी भागातील 18 ते 55 वयोगटातील व्यक्ती जो की पारंपरिक कौशल्यपूर्ण कामे उद्योग करतो, ज्यामध्ये सुतार, कुंभार, लोहार, चिलखत घोंगड्या बनवणारे, सोनार, शिल्पकार, मूर्तिकार, कोरीव व नक्षी बांधकाम करणारे, चर्मकार अर्थात चांभार, मिस्त्री म्हणजे बांधकाम कामगार, टोपल्या, चटया, झाडू बनवणारे बुरुड, तसेच फुलारी म्हणजे फुले, गजरे वगैरे बनवणारे, त्यानंतर खेळणे साहित्य बनवणारे, नावी म्हणजे कटिंग करणारे, धोबी, शिंपी, शिंपी म्हणजे टेलरिंग काम करणारे, तसेच जाळे बनवणारे इत्यादी कामगार या योजनेसाठी पात्र आहेत आणि यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु या योजनेसाठी जी आवश्यक कागदपत्रे आहेत तर त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहू. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला तुमचे जे लाभार्थ्याचे आधार कार्ड आहे ते लागणार आहे, त्यानंतर पॅन कार्ड, बँक पासबुक आणि या ठिकाणी ऑनलाईन राशन कार्डमध्ये नाव असणे फार महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, सर्व कागदपत्रावर अर्जदाराचे जे नाव आहे ते सारखेच या ठिकाणी असणे गरजेचे आहे. आधार कार्ड तुमचे अपडेट असावे, जेणेकरून ऑनलाईन अर्ज करताना तुमचं जे बायोमेट्रिक आहे यामध्ये काही इश्यू येणार नाही. सोबतच तुमचं जो आधार कार्ड आहे त्यावरती मोबाईल नंबर लिंक असणे फार गरजेचे आहे आणि तुमच्या आधार कार्डच्या पाठीमागे पत्त्यामध्ये care of, son of, daughter of, CO, DO, SO असे नाते दर्शवणारे शब्द मेन्शन असावे. तर मित्रांनो, वरील सर्व बाबी योग्य रीतीने जर तुमचे असतील तरच तुम्हाला ऑनलाईन रीतीने अर्ज सहज भरता येतो. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा तर ते आपण या ठिकाणी लाईव्ह बघू. तर मित्रांनो, PM Vishwakarma योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम CSCमध्ये लॉग इन करायचे आहे. ज्यांच्याकडे CSC नसेल त्यांनी जवळील CSC सेंटरवर जाऊन हा अर्ज भरून घ्या. CSC centre log in केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या सेवा आहेत त्याच्यामध्ये PM Vishwakarma असे टाईप करून सर्च करायचे आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला PM विश्वकर्माची वेबसाईट ओपन होईल. यामध्ये तुम्हाला उजव्या बाजूला how to register यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर CSC log इनमधून CSC register artisans मार्फत तुम्हाला रजिस्टर व्हायचे आहे. त्यानंतर अशी दोन प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या ठिकाणी नो स्वरूपामध्ये द्यायची आहे.
आणि कंटिन्यू यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचे जे आधार आहे त्याचे व्हेरिफिकेशन होईल. त्यासाठी प्रथम मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जो की आधारशी लिंक असला पाहिजे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित न चुकता टाकायचा आहे. त्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा पाहून व्यवस्थित भरायचा आहे आणि खाली टिकमार्क करून कंटिन्यू यावरती प्रेस करायचे आहे. त्यानंतर तुमच्या आधार लिंक असलेल्या नंबरवरती एक 6 अंकी OTP येईल. आधार पोर्टलमार्फत तो 6 अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी पाठवलेला असेल, तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय होईल. त्यानंतर तुम्हाला बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनसाठी व्हेरीफाय बायोमेट्रिक या नावावर क्लिक करायचे आहे. पण तत्पूर्वी तुमच्या ज्या PCला जे बायोमेट्रिक मशीन आहे या ठिकाणी जोडणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, बायोमेट्रिक मशीन जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर तुमच्या बायोमेट्रिक मशीनवर लाल दिवा लागेल, तेव्हा लाभार्थ्यांचा किंवा त्या अर्जदाराचं बायोमेट्रिक तुम्हाला घ्यायचे आहे. मित्रांनो, बायोमेट्रिक घेतल्यानंतर लागलीच ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये ज्यामध्ये अर्जदाराचे नाव, नातेवाईकाचे नाव, जन्मतारीख आपोआप येईल. त्यानंतर तुम्हाला फक्त मॅरिटल स्टेटस म्हणजे विवाहित आहात का नाही ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. यामध्ये मॅरिटल आहे का, विधवा आहे का, घटस्फोटित आहे का किंवा अविवाहित आहे का, हे जे लागू असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर अर्जदाराची जी कॅटेगरी आहे यामध्ये त्याचा जो जात प्रवर्ग आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर दिव्यांग आहे का तर ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी are you doing business in same state म्हणजे तुम्ही याच राज्यामध्ये बिझनेस करता का, तर या ठिकाणी तुम्हाला ते होय लिहायचे आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मायनॉरिटी जर असेल म्हणजे मुस्लिम, त्यानंतर बौद्ध किंवा ख्रिश्चन इत्यादी जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला तसं लिहायचं आहे. आणि खाली कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर ह्या ठिकाणी आपोआप येईल. त्यासोबतच आधार नंबर देखील येईल. या ठिकाणी तुम्हाला फक्त पॅन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं जे राशन कार्ड ऑनलाईन धान्य तुम्हाला मिळत असेल तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं राशन कार्ड ऑनलाईन असेल तर तुमचं जे कुटुंबाचा जो सदस्याचा तपशील आहे तो आपोआप या ठिकाणी जनरेट होईल. जर तुमचे राशन कार्ड ऑनलाईन नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मॅन्युअली तुमचे जे घरातील सदस्य आहे त्यांचा डाटा या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली आधार ॲड्रेसमध्ये तुम्हाला आधार कार्ड मागील जो पत्ता आहे तो पत्ता ह्या ठिकाणी आपोआप येईल. खाली तुम्हाला करंट ॲड्रेस यामध्ये सेम ॲज आधार ॲड्रेस यावरती क्लिक करायचे आहे. तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये येतात का, जे लागू असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर संबंधित पर्यायामधून तुमचं जे ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका असेल ते तुम्हाला या ठिकाणी पर्याय निवडायचा आहे.
त्यानंतर खाली प्रोफेशनल ट्रेड डिटेल यामध्ये अर्जदार कोणता कारागीर आहे ते निवडायचे आहे. मी या ठिकाणी टेलर निवडतोय, कारण मी टेलर वर्क करणाऱ्या महिलेचा या ठिकाणी फॉर्म भरत आहे. तर यानंतर डिक्लेरेशनवरती टिक मार्क करून तुम्हाला business address same as Aadhaar address करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनवरती क्लिक करायचे आहे आणि नंतर नेक्स्ट यावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, यानंतर तुम्हाला बँकेचा तपशील यामध्ये प्रथम बँकेचे नाव, बँकेचा जो IFSC code आहे तो कोड या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे ब्रांच कोड. त्यानंतर तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो व्यवस्थित पाहून तुम्हाला या ठिकाणी काळजीपूर्वक टाकायचा आहे. पुढे तुम्हाला क्रेडिट सपोर्ट हवा आहे का याबद्दल विचारेल. तर मित्रांनो, तुम्ही हवा असल्यास हे पर्याय निवडा, नाहीतर नंतर जरी तुम्ही या माहिती भरल्या तरी चालतो. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला मिळणाऱ्या लाभाबाबत माहिती दिसेल. यामध्ये मार्केटिंग सपोर्टमध्ये अर्जदारांना ज्या सवलती मिळतील त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली आहे. त्यानंतर तुम्हाला सेव्ह करायचे आहे आणि then next यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर एक डिक्लेरेशन अर्थात स्वयंघोषणापत्र दिसेल. याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो हे जर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती करून घ्यायची असेल तर आमच्या mahitmarathi.org यावरती लेख आहे, तो लेख वाचून घ्या. त्यानंतर मित्रांनो, I agree यावरती तुम्हाला टिक करायचे आहे आणि सबमिट यावरती प्रेस करायचे आहे. नंतर तुमचा लगेच तुमचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो यशस्वीरित्या सबमिट होईल आणि तुमचा जो अर्ज क्रमांक आहे तो तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल आणि तसा SMS देखील तुम्हाला मोबाईलवर प्राप्त होईल. मित्रांनो, अर्ज सबमिट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या PDFचा डाउनलोड करून तुम्हाला प्रिंट काढून संबंधित अर्जदारांना द्यायचे आहे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये त्याचा उपयोग पडेल. मित्रांनो, अर्ज भरल्याच्या 1 ते 2 महिन्यांनी तुम्हाला तुमच्या अर्जावर कोणती कारवाई केली गेली याबाबत SMSद्वारे अपडेट मिळतील. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये राहत असाल तर ग्रामपंचायतच्या कार्यालयामार्फत पुढचा प्रोसेस होते. जर तुम्ही नगरपालिका किंवा महानगरपालिका असतील तर तेथील मुख्य कार्यालयामधून ही पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या होत असतात. तर मित्रांनो, याचे जे लाभ आहेत तुम्हाला टप्प्याटप्प्याने 2 ते 6 महिन्यामध्ये मिळतील. तर अशा प्रकारे योग्य रीतीने ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. बऱ्याचदा अर्ज भरतेवेळेस अर्जदारांना अनेक अडचणी येतील, तर यामध्ये सर्व्हर डाऊन, त्यानंतर बऱ्याच वेळेस OTP घेत नाहीत. तर मित्रांनो, या सर्व प्रॉब्लेमचे सोल्युशन जर तुम्हाला हवे असेल तर आमच्या mahitmarathi.org या वेबसाईटवरती तुम्हाला याचे सोल्युशन दिलेले आहेत. तर नक्कीच mahitmarathi.org गुगलवर टाईप करून त्या ठिकाणी विश्वकर्माचा लेख वाचून घ्या आणि तुमचे जे कन्सेप्ट आहे ते आणखी क्लिअर करा. तर मित्रांनो, तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेबाबत आपले कन्सेप्ट क्लिअर झाले असेल तर इतरांचे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना शेअर करा. तुम्ही आपला मौल्यवान वेळ काढून आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.